Sadhana college of commerce and science, Gadhinglaj.
Gadhinglaj, Ajara व चंदगड तालुक्यातील पहिले इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज.
तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वृंद.
प्रत्येक विद्यार्थ्यावर विशेष लक्ष.
शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम.
गरजू व गरीब विद्यार्थ्यांना विविध स्कॉलरशिप उपलब्ध.
स्पर्धा परीक्षा, सी ए आणि सी एस परीक्षांचे विशेष मार्गदर्शन.
नामांकित कंपन्या, बँका, pharmaceutical company, I T based company यांच्या कॅम्पस इंटरव्ह्यू मार्फत थेट प्लेसमेंट.
प्रशस्त व समृद्ध ग्रंथालय.
सुसज्ज प्रयोगशाळा.
खेळाडूंसाठी विशेष सवलत.
स्वतःचे प्रशस्त क्रीडांगण.
राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळात सहभाग.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj.
आमचा पत्ता Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj.
Rajesh Dada Patil आमदार साहेब यांच्या अथक परिश्रमातून आपल्याला मंजुरी मिळालेली आहे.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आणि कार्यतत्पर आमदार राजेश पाटील यांच्या अथक परिश्रमातून खणदाळ येथील सद्गुरू बाळूमामा देवालयाला क वर्ग श्रेणीचा दर्जा प्राप्त झाला.
आदमापूरचं आहे. पावसासाठी इथं थांबलंय. तर शेड बांधल्याने, देवळाचं काम चालू केल्याने बांधले बघा.
हा.
ते पंचायतीकडनं.
पंचायतीकडनं.
आमदार राजेश पाटील.
त्यांनी केला आता क वर्गामध्ये. कोल्हापूर जिल्ह्यातील अठ्ठावीस पैकी चंदगड विधानसभा मतदारसंघातील तेरा यात्रास्थळांना आपल्या अथक प्रयत्नातून क वर्ग दर्जा प्राप्त करून देत आमदार राजेश पाटील यांनी एक नवा विक्रमच प्रस्थापित केला. त्याबद्दल सद्गुरू बाळूमामा देवस्थान कमिटी खणदाळ आणि असंख्य बाळूमामा भक्तांनी आमदार राजेश पाटील यांचा त्यांच्या या कार्याबद्दल सत्कार करीत सद्गुरू बाळूमामा यांच्या पुण्यतिथीनिमित्त रिंगण सोहळा आणि महाप्रसादाचे वाटप केले.
बाळूमामाच्या नावाने चांग भलं.
बाळूमामा मंदिर क वर्गात प्रविष्ट केल्याबद्दल आम्ही माझ्या वतीनं राजेश पाटीलला पाठिंबा देतो.
माननीय राजेश पाटील साहेब यांनी या क वर्गाच्या गटामध्ये सामील केलेले आहे. बाळूमामांचा आशीर्वाद त्यांना सदैव लाभो हेच भगवंताच्या इच्छा प्रार्थना आहे.
एक रुपयेही शासनाचा निधी या मंदिराला मिळाला नव्हता. चार आमदार होऊन गेले ते अठ्ठावीस वर्षामध्ये, फक्त येणार, नारळ वाढणार आणि जाणार, काम करतो म्हणणार, परंतु एकटाही आमदारांना खासदाराने काम केले नाही. राजेश पाटील साहेबांना मी एकदा मंदिराला भेट देण्यासाठी आग्रह धरला. रस्ता होता, मुख्य रस्ता भयानक राडीचा, चिखलाचा होता, भक्तांना भयानक त्रास होत होता. साहेबांनी एका मिनिटातच देवळात सांगितले, कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता केल्याशिवाय मी आमदारकीचा फॉर्म भरणार नाही. प्रमाणे त्यांनी तीनच महिन्यात रस्ता करून दाखवला. खरोखरच आम्ही जे जे सांगतो बाळूमामाचे भक्त, ते भक्ताच्या पाठीशी आमदार साहेब आहेत. त्यामुळे आमदार साहेबांच्या पाठीशी आम्ही बाळूमामा भक्त कायम राहणार.
राजपट यांनी साहेबांनी इथं आल्याबद्दल, आम्हाला सहकार्य दिल्याबद्दल आम्ही त्यांना पूर्ण पाठिंबा देणार आहे आणि असाच पाठिंबा बाळूमामाच्या सुविधा त्यांच्यावर असू दे आणि आम्ही बी त्यांच्यावर सहकार्य करू.
आतापर्यंत सर्व आमदार खासदार कोणी येणार आणि फार वाढून जाणार आणि प- लोकांची अडचण होत होती. आमदार राजेशसाहेब पाटील साहेब यांनी बोलले ते शब्द पूर्ण करून दाखवला. त्यापुढे आम्ही त्यांना पूर्ण पाठिंबा देऊ.
कोणतंही काम नाही की राजेश पाटील यांनी आमदार यांनी पूर्ण केलं नाही असं, कारण की याच्या पुढे या राजेश पाटीलच आमदार राहणार ही आमची घोषणा आहे.
मला आनंद वाटतो हे जाहीर करायला की ह्या परिसराला क वर्ग यात्रास्थळामध्ये समावेश करून घेण्यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब, त्याचबरोबर सर्व प्रशासनातल्या अधिकाऱ्यांचा मला सहकार्य लाभलं. ग्रामपंचायत खंदाळचे सन्माननीय सरपंच, ग्रामसेवक आणि बाळूमामा ट्रस्टच्या सर्व पदाधिकारी या सर्वांच्या आशीर्वादामुळं मला क वर्ग यात्रास्थळामध्ये समावेश करण्यात आलं.
आणि मला खात्री आहे, खणदाळचा बाळूमामांचा परिसर, हे देवालय आपण ज्या तऱ्हेनं आदमापूरला जाऊन बाळूमामांच्या चरणी नतमस्तक होतो, तसं हे क वर्ग पर्यटन स्थळाच्या मा माध्यमातून विकसित करून गडहिंग्लजच्या पूर्व भागामध्ये हे एक तीर्थक्षेत्र म्हणून किंवा यात्रा स्थळ म्हणून हे नावारूपाला येईल. भक्तगणांनी ही सुंदर अशी वास्तू स्वतःच्या घामाच्या कष्टाच्या पैशातून निर्माण केलेली आहे आणि आज त्याला सुद्धा माझ्यासारखा एक लोकप्रतिनिधी शासनाच्या माध्यमातून सहकार्य करण्याच्या भूमिकेतून माझ्या वतीनं आणि प्रशासनाच्या वतीनं, महायुती सरकारच्या वतीनं आम्हाला इथं हातभार लावता आला, हे मी माझं भाग्य समजतो. बाळूमामांचं दर्शन घेऊन इथं तीर्थप्रसाद घेता आला आणि ह्या सर्वांचा आशीर्वाद सदैव माझ्या हातून सत्कार्य घडावं अशा तऱ्हेचं प्रेरणा मला देत राहील. अडीच वर्षापूर्वी या परिसराला पहिल्यांदा सदिच्छा भेट देताना कुणी म्हटलं मला माहीत नाही, पण एका व्यक्तीनं म्हटला, यारू ಹೇಳಿದೆ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, पण इथं शंभर नारळ म्हणजे पोतीभर नारळ वाढवून गेलेले आहेत, पण कधी कुणीही राजकर्त्यांनी किंवा नेत्यांनी इथला रस्ता केला नाही. हे शब्द माझ्या कानावर पडले होते आणि त्यावेळेला मी बोलून गेलो होतो, पुढच्या निवडणुकीच्या अगोदर जर हा रस्ता मी केला नाही तर मी निवडणुकीचा अर्ज सुद्धा भरणार नाही. आणि बाळूमामांच्या कृपेनं तो आज रस्ता सुद्धा करण्यामध्ये मला भाग्य लाभलं.
सांगताना एका गोष्टीचा मला खूप आनंद होतोय. सहा जुलै दोन हजार चोवीसला जी काही जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील एकूण अठ्ठावीस क वर्ग यात्रास्थळांना मंजुरी मिळाली. त्यामध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघातील तब्बल तेरा यात्रास्थळांना मंजुरी मिळालेली आहे. म्हणजे हा एक प्रकारचा विक्रमच आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, खंडाळा.
एक नंबर आमदार
भागात टॉप.